हा पहाटेचा रम्य वातावरण पाहून मन अगदी मोहून जाते.
हो ग राधे, अगदी खरं बोललीस. हे पहाटेचं वातावरण बघून कसं अगदी मन प्रसन्न होते बघ.
अगं सकाळच्या पहारी तुला किती आवाज दिले, कुठे होतीस बरं इतका वेळ? अगं मला आवरता आवरताच उशीर झाला.
नक्की आवरता आवरताच उशीर झाला ना, की कानाला भेटायला गेलेलीस?
अगं नाही ग, आवरायलाच उशीर झाला. नाही ग, बसली असेल कानाची मधुर सूर ऐकत.
मी काय सांगते, आपलं ठरलं होतं ना मथुरीच्या बाजारी जायचं, मग तुम तुम्ही कुठे होतात?
हो, कुठे असणार, तीच आपली घरची कामं, ती सासूची कटकट, नवऱ्याची कटकट, सासऱ्याची कटकट.
सगळ्यांची कटकट. आणि तू काय?
मी काय नाही, आपली गरीब गाय, भांडी घेते घासते, कपडे घेते धुते, काय करू ग?
मग आम्ही पण भांडी घेतो, घासतो, कपडे घेतो, धुतो, सगळं काम आम्ही पण करतो.
अगं बघायला जायला सांग ना हिला.
भावना राधे थांब ग, मी काय म्हणते, तू ग कधी कपडे धुतेस?
काय?
सदान कदा तुझी सासूच तर येते नदीवर कपडे धुवायला.
मी पण करते ग, तुला दिसत नाही.
हो सयानो, ही काय करते माहितीये? अहो जरा चहा आणा ना, अहो जरा नाश्ता द्या ना.
हो का? तुला बरं माहीत, तू येतेस का माझ्या घरात बघायला?
पाहायची गरज काय, तुझा सकाळचा अहो आमच्या घरापर्यंत ऐकायला येतं.
वासच काढत असते.
वास काढायची गरजच काय? तसं बायका येतात असा घराकडे बोलत बोलत.
हम्म, काय मोठी बोलते, जशी की फॉरेनची पाटली.
पाटलीन तर फॉरेनची नाही, फक्त या नारकरवाडीची आहे.
अगं ए, गप्प बसा तुम्ही.
मग
आपण मथुरेच्या बाजाराला निघालोय ना, मग काय चाललंय तुमचं?
मी काय म्हणते, बाजाराला चाललोय ना, वाट माहितीये का?
हो मग? हो ग, वाटच नाही माहिती. तुला माहितीये का?
मला कुठे माहिती आहे.
तुला तर कायच माहिती नाही.
तारे माहितीये का वाट?
नाही ग बाई.
मी काय बोलते, आपली ती मावशी आहे बघ, अगं ती ते वरच्या आळीतली,
कोणती?
तिची अगदी खास मैत्रीण.
अगो त्या मावशीची ही बबी ना.
मग माझी लाडकी मावशी मग तिला हाक मारा की ती येईल बघा.
मी हाक द्यायची नाही.
का ग? हा
माझं बाबा तिचं कालच विहिरीवर भांडण झाले.
का ग, काय झाला?
अगं काय नाही, मी असा विहिरीवर ना नळाकडे हंडा लावलेला, तर आली अशी भस्कन आणि दिला हंडा फेकून माझा.
झालं झालं झालं.
अगं वय दमात दमात मी मरा मरा पाठली ना तिकडं.
कशाला दमात, तिला तर ठेवते काय मी. मग घेतली अशी गटलीने ठेवली बाजूला. आणि अगं त्या मावशीची, अगं म्हणजे तिचा माठ असा ठेवला बाजूला आणि माझा माठ भरला आणि मी निघाली.
कुणाची? मावशीची कटली? मला वाटलं मावशीला उचललंस की काय.
तू देते का हाक मावशीला?
नको राधाबाई, तूच दे.
बर. मावशी, अगं ए मावशी.
जरा जोरात दे, जोरात दे.
थांब, मीच देते, मीच देते. मावशी, अगं ए माझ्या लाडाची मावशी, कुठे आहेस ग? अगं ये की.
अगं बबी, तुला नाही ग ती हाक द्यायची. राधे तूच ग हाक दे.
मावशी, अगं कुठे आहेस? आवाज तरी दे आम्हाला. कोण ग त्या कार्ट्या?
बघ ग बघ बघ.
अगं मी राधा. कोणती ग राधा? खालच्या वाडीतली की वरच्या वाडीतली?
खालच्या वाडीतली, खालच्या वाडीतली ये.
होय काय? अगं मग येऊ काय?
अगं मावशी ये ना, आता हाक देतोय ना ग आम्ही तुला.
अगं थांब जरा, मी घालते आणि लगेच येते बघ.
काय
काय काय करते बोलली?
काय घालते?
अगं ऐकलं काय ग?
नाही नाही, परत एकदा म्हण.
अगं आधी घालते आणि मग येते.
अगं जे करायचंय ते कर आणि लवकर ये.
आले हा.
हाक मारते मावशीला राधाबाई ग, आवरून आले पसारा झाली घाई ग. बाजारी मी येते पोरीनो तुमच्या पायी ग, बाजारी मी येते पोरीनो तुमच्या पायी ग. हाक मारते मावशीला राधाबाई ग, आवरून आले पसारा झाली घाई ग. आडवळणाची काट्या कुट्याची वाट सापडे ना पोरीना त्या मथुरेची. आडवळणाची काट्या कुट्याची वाट सापडे ना पोरीना त्या मथुरेची. या म्हातारी विना चाले ना काही ग, या म्हातारी विना चाले ना काही ग. हाक मारते मावशीला राधाबाई ग, आवरून आले पसारा झाली घाई ग.
अगं ही कुठून म्हातारी वाटते?
काय सांगू, थांब थांब, मी लावता. ऐकायला ये. हा, दमले ग बाळ, दमले.
हो काय बाबा बोलते ही म्हातारी, आता बरी नाचत होती अशी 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 करून.
ए घाला ग वारा, घाला वारा.
अगं काय मावशी, माझ्या बापासनी बसवलेली का एसी?
नाही नाही, हिच्या नवऱ्याच आणून दिला नाही एसी.
नाही तर काय?
वाचा गेली तुमची, इथं मी मारताय, माझा जीव जातो तिकडे, तुमचं काय नाही.
काय रडता बाय?
म्हणजे काय?
बाजाराला यायला आला बाय ना?
काय माझी मावशी, मी काय सांगणार? हा पाला पाचोला कुठून आणला?
अगं हा बघ इथं पण आहे.
बघू ग.
कुठून लावलास तो?
अगं तर याचा ना परसाल ना पता मी.
काय ग?
काय?
अं, माठाची भाजी वाटतं.
चांगला होता माठाची भाजी.
आणि एवढा ओरडता
असं साफ करत होतं माझं करसावर, तो बाय नाकात आणि खालती सर्व गेलं ग. बाय.
मावशे, तुझ्या आवाजाला काय ग झाला?
अगं, सर्व भुसा गेला तोंडात.
कुठला?
फरसावणातला. बाय, डॉक्टर म्हणाला आता काय उठू नको लवकर.
काय? हो.
झोप.
नको झोपतो.
नको. लवकरच जायचं आहे.
असं म्हणतो होय. चला मग.
अगं कसं झालं ना, अडला हरी अन मावशीचे पाय धरी.
हा.
मावशी, चल, उशीर होतो.
कुठे जायचं?
अगं बाजाराला जायचंय म्हणून तर तुला हाक मारली.
वा, बाजाराला जायचंय. निघताना माझी आठवण नाही आली आणि आता माझी आठवण आली.
अगं मावशी, असं नाहीये ग, आम्हाला ना वाटच नाही माहिती म्हणून तुला हाक मारली.
जा आता, वाटा नाही माहिती तर मी काय जाणार नाही हो.
अगं ए चंद्रा,
चल ग. अगं मावशी, अशी काय करते?
काय करते ग मावशी?
मी तुझी लाडाची ना ग.
मला हो देशील?
तुझा आहे ना?
मग मी नाही.
अगं चल ग.
ए दे ना ग.
माझ्या नवऱ्याने बनवलाय.
मावशी, तिच्या नवऱ्याने दिलाय ग, नको ना, राहू दे.
उद्या हळदी कुंकू आहे.
मग
मग हळदी कुंकूला ती तुला देईल ना काहीतरी.
तेवढ्या पुरतं दे, असं दाखवायला नको ग कुणाला.
मग तसं भावासला सांग तुझ्या बनवून द्यायला.
मी आला वाचा गेली त्याची, सांगते कामाला जाता जात नाही, मलाच पाठवतो कामाला.
काय काम करतेस मावशे? काय ग काम करतेस?
ते लांजात भांडी घासायला जाते.
लांजात?
एवढं लांब जाते मी आणि मला गातन पण नाही करून दे. तुझी दे ना ग गातन.
ए बाय माझ्या चंद्रे, अगं उद्या पुरता दे ग बाई तिला दे.
घे, उद्या देतात, चल.
तिकडे वाण चांगला आहे हळदी कुंकाचं, तेवढं दे.
हा, चल चल.
काय ग वाण आहे? मी पण येते. वाण काय आहे?
हा, कसं वाण काय आहे?
आता देते ना ती, मी सांगितलं म्हणून.
कुणी देते?
नाही, राहू दे.
मग
पण वाण काय आहे ग?
विचारून जायचं काय?
ती चार पाडतात ती गागणी.
चंद्रे, नको देऊस गणपती. चल बाई.
चल.
आता काय झालं?
नुसत्या जाताय हात हलवत, घेतलं काय नेसलं काय सांगणार कोण?
अगं ए मावशी, ते काय सांगायला पाहिजे का?
तर मग तुझी जमीनदारी माझ्यावर ना.
बाई
बाई आता सांगा बाई.
तूच विचार.
वा अशा तिकडं
अगं या ग अशा या, दिसू दे तिला.
या यकीन यकीन पुढं आणि मला सांगा काय काय आणलं.
नाही ना, आता बघतेच आहे ना, मग तूच हाक दे.
हे बघ नाव सांगते, चंद्रा.
तेव्हा चंद्राची साडी घालून आली.
अगं नाही मावशी, ती तुझी बबी ना.
अगं बबे, एवढं मोठं झालं
मग
बघ गंठन मागितलं आणि त्याचं तोंड नाही बघितला.
दादा, लय खायला घातलं तिला.
मग
आई
बघ साडी नुसती चमकते बघ.
साबण घेतलंय.
हा, आता बोलू नको, ही पण पाहिजे.
सांगा
ती सांगू मावशी, सांगते हा.
सांग.
इकडे बघ मावशी, मी घेतले दही
वाव दही
आणि नेसले बघ चंद्रकोर पैठणी. किती छान दिसते बघ.
दे मग उद्या घालायला. तू कोणची ग बाय?
मी तारा.
या आता घाला वारा या.
मावशी,
हो
मी घेतलाय बना मी नेसलाय बनारसी साज, घेतलाय तूप आज.
हम्म हम्म
सांगा मंडळी, कशी दिसते मी आज?
बघ गल्ली गल्ली तिची.
तिकडच बघायचं.
हो इकडनंच बघा.
चोबन फोटो काढ राव.
झाला काय?
कोण राहिले आता?
ती बघ अगं ती तुला दिसली नाही.
अगं अशी तर अशी, पण तुला दिसली नाही. आता असं केलंस तर मी सांगणारच नाही.
आता एवढी ती कशी दिसत?
अगं ते एवढी आहे तरी दिसली नाही.
नटवा
काय
सांगा आता.
असं म्हण ना मावशी, मी घेतलाय विक्रीला ताक आणि नेसले मराठमोळा साज.
जा झाप आता.
नकलीच आहे.
आपल्या तंद्रीत
अगं नाही, कानाच्या तंद्रीत.
त्या कानांना सर्वांना वेडच लागलाय. बाई या आता पेटवा.
मावशी, माझं काय तेच गरम गरम दूध आणि नेसलाय मराठमोळा साज.
हो आता कोण राहिले काय ग?
नाही नाही, चल.
बघ आधी
कुठं बघतेस?
राहिले बिले नाही ना?
इथं काय बघतेस मस्त ना?
बारीक बिरीक पोर असायचं स्कूल जायचं. चला तो मग मावतं या.
अगे तुला काय झालं?
अगं मी काय म्हणते राधे, अगं या सटवीनं आपल्याला विचारला घेतलंस काय नेसलंस काय, हिने ग नाही सांगितलं.
हो ग,
तू विचारतेस की मी विचारू?
मी विचार
जा, परत तू गेलीस तर दुसरंच काहीतरी सांग.
मावशी, अगं तू आम्हाला विचारलं पण तू नाही सांगितलंस काय नेसलं काय घेतलं.
मावशी,
माझं काय काय फाटक्यात काय नाही, काय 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 म्हातारं बाय
ओ बाय, काय बोलते म्हातारी.
अगं त्याला आता फोटो काढायला सांगितलंस ना, मग म्हाताऱ्यांचा साज असतो की नाही?
आता काय सांगूच काय.
अ मावशी, वायसा काय घेतलंयस ते सांग आम्हाला.
तर मग ऐक,
बोल, झोपायची माणसं विसरली.
जरा दोन मिनिट देतेस काय?
बारशाचं भात खाऊन भरलं माझं पोट.
दिसत तर नाही.
बारशाचा भात खाऊन भरलं माझं पोट. सकाळच लागतं मला देशीचा घोट.
काय कशाचा घोट?
देशीच बोलते
अगं देशी म्हणजे माझी गाय देशी आणि तिच्या दुधाचा घोट.
असं पूर्ण बोल ना, अर्धवट का बोलते?
तुमच्या मनातच पाप.
तुझी पा
आमच्या मनात पाप. आणि तुझ्या गाईचं नाव लय भारी ठेवलंयस ग.
माझी देशी अशी झणझणीत आहे ना.
हे कोणाला पाहिजे असेल ना देशीचा घोट तर मावशीला संपर्क करा.
करा हा.
व्हॉट्सअप नंबर दे तुझा.
तर मग झालंय सर्वांचं.
होय.
चला.
तर मनीषा ती राधा, हा राधे, मी काय बोलते, आता एवढं बाजाराला जातोय खरं, एक संदेश तरी देऊया ना.
हे काय असतं?
मावशी काय असतं ग, जरा सांगतेस तू?
बाय नाही हा, मला बाय काही येत नाही, तुम्हालाच विचारते, तुमचं काय असेल तर घ्या आणि चला. आवरा, एवढा घाट चढायचा आहे तर काय असाच?
मग मी काय म्हणते मावशे, काय ते संदेश देण्यापेक्षा तू वायसे एक गाणं म्हण ना.
बाई आम्ही नाचतो.
नाही नाही, आम्ही साथ देतो तुला.
बघे माझं ग्वाडच ग्वाड, मला साथ, तू गाणं म्हण, मी तुला साथ देतो.
खरंच? बघ हा, जर तू पुढे आलीस तर पाठीशी आहेस ना, बघ हा, नाही तर हात फेकून मारली तुला.
हाय, मी पाठीशी आहे, मी पाठीशी आहे. हा तू म्हण म्हण. नाही, मी तुझ्या पाठीशी आहे, म्हण.
आम्ही पण ठेवू काय? तू गाणं नाही ना म्हणत आहेस, पाठीशी आहेस ना, मग जा पाठी.
असा
हे नको ग,
बघ फोटो काढतोय.
फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा. बोलू
थांब जरा, फोटो दे बदल.
काय करतेस ते कर.
हा म्हण म्हण तू म्हण.
काजळ नाही मी कुंकू कपाळी, काजळ नाही मी कुंकू कपाळी, केस वेणी माळणी अग राधा. अ पापी चलत मेली माझ्यावर.
काय ग केला मी तुला चंद्रे?
किती मी मस्त नाचत होती ना.
हा बघ, माझी मावशी आहे मावशी.
भांडू नको. माझंच वारलंय.
अगं तुझी ही मावशी आणि हा माझा एक हात काफी.
मावशी तू जा, मी पकडते तुला, जा तू.
तारे जरा धर ग, सोड जरा मला, तू सोड ग मला.
ए, धर धर. अगं सोड.
बाबू बाबू
काय बांधतस मावशी, काय बांधतस?
साष्टी ताट करत होता, माझी जरा चांगली आली असती अशी दे ना अशी झकझकवून. हा
आडवा तडवा मारून टाकेल ती.
तुला काय वाटलं?
समजलीस
अंगान जरी मी बारीक असले ना तर हाय मी ताण.
काय कोयली ताकाचं म्हणणार.
अंगान मी जरी बारीक असले तरी मी हाय मी ताण आणि लावी सर्वांची वाट.
हम्म.
तसं मी तुला घाबरली नाही, पण म्हंटल उशीर होतोय ना बाजाराला.
जाऊ दे मावशी, मी काय बोलते, राधाबाईलाच सांग चांगलं गाणं म्हणायला.
घेतेस का गं? घे बाई घे.